तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Asaram बापूद्वारा प्रेरित श्री योग वेदांत सेवा समिती नांदुराच्या वतीने तालुक्यातील विविध शाळांमध्ये 25 डिसेंबर रोजी तुलसी पूजन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी तुळशी मातेचे विधियुक्त पूजन करून आरती केली. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशी पूजनाला विशेष महत्त्व आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून तुळशीचे विविध प्रकारच्या आजारांवर औषध म्हणून उपयोग होतो. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तुळशी वातावरणात प्राणवायू सोडते, वातावरणात सात्विकता आणते. तुळशीमुळे आपल्या अंगणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असे अनेक फायदे तुळशीपासून मिळतात, हे विद्यार्थ्यांना समजविण्यात आले. श्री योग वेदांत समितीच्या वतीने ज्ञानपीठ विद्यालय नांदुरा, ब्लासम अकॅडमी स्कूल निमगाव तसेच कळसकर विद्यालय निमगाव इत्यादी शाळांमध्ये तुळशी पूजन दिवस साजरा करण्यात आला. यावेळेला तुळशीचे आपल्या जीवनात महत्त्व तसेच उपयोग यांचे महत्त्व सांगण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काळवीट हे होते, तर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून ज्ञानपीठ विद्यालयाचे संचालक बबलू जुनगडे, सौ अवसार मॅडम, सौ भेंडे मॅडम, तायडे यांची सुद्धा प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, नांदुरा.